नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर देवपूजा देवपूजा करताना रोजच देवपूजा आपण करत असतो. तर देवपूजा करताना बघा आपल्याकडून कळत न कळत काही चुका घडतात, त्यामुळे आपल्या घराला आपल्याला काही दोष लागू शकतात आणि त्या दोषातून जे काही तयार होतं नकारात्मक ते आपल्या आपल्या आयुष्यात त्याचे प्रभाव दिसून येतात. पण ते आपल्याला कळत नाही की ह्या चुकीमुळेच हे आपल्याला असं होतंय की ही चूक आपण जी करतोय त्यामुळे आपलं प्रगती होत नाही, आपली मुलं आजारी पडतायत, पैसा घरात येतो पण तो दिसून येत नाही, हे असं काही प्रकार घडत असतात. तर बघूया आपण. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ जरा तरी मोठा तर आपण बघूया की असे कोणते जे नियम आहेत जे तुम्ही देवपूजा करताना टाळायचे आहेत, जे तुम्ही करायचे नाही आहेत, तर ते आपण बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा, अजिबात स्किप करू नका आणि थोडा जरी आवडला असेल तर शेअर करायला पण विसरू नका. तर देवपूजा करताना बघा आपण काय करतो, दिवा हा नंतर लावतो. आपली सगळी देवपूजा करून झाली की आपण दिवा हा प्रज्वलित करतो, पंती पंती लावतो, कोण कोण दिवा म्हणतं तर दिवा लावतो, धूप दीप हे सगळं आपण देवपूजा झाल्यानंतर करत असतो. तर फक्त आपण काय करायचं आहे, हाच दिवा जो आपण शेवटी लावतो तो आपल्याला देवपूजा करण्याच्या सुरुवातीलाच लावायचा आहे. देवपूजा करतानाच आपण हा दिवा लावून प्रज प्रज्वलित करायचा आहे. अग्निदेवतेच्या साक्षीने आपण ही देवपूजा करायची आहे. आपण ही देवपूजा नंतर जो आपण दिवा नंतर लावतो तो आपण अगोदर लावायचा आहे. तर काही ठिकाणी आता असं तर आता काय करतात, काही ठिकाणी लहान मुलांना किंवा वयस्कर लोकांना देवपूजा करायला सांगतात. तर ते काय फक्त देवपूजा करायची आहे म्हणून ती देवपूजा करतात. तर असं न करता आपण देवपूजा करताना बसायला एक आसन घेतलं पाहिजे. आपण आसन एक आपलं फिक्सच करा, ते आपण इतर कोणाला बसायला किंवा इतर आपण जेवायला बसलोय मग ते आसन घ्या असं नाही करायचं. आपण देवासाठी देवपूजा करताना किंवा कोणतीही देवाची जर आपल्याला सेवा करायची आहे, मंत्रोपचार करायचे आहेत, ते करताना आपण ते आसन वापरलं गेलं पाहिजे. तर ते आपलं आसन एक देवासाठी करायचं आहे. आणि म्हणून तर आपण काय होतं, एक एक असं होतं की काय फक्त जमिनीवरच बसायचं आहे, देवपूजाच तर करायची आहे असं होतं आणि कुठं गार लागतंय असं म्हणत आपण देवपूजा कशी तरी करून टाकतो. तर तसं न करता तसेच आपल्याला ते कळत न कळत आपल्याकडून ही चूक होते आणि मग आपल्याला दोष लागतात आणि ह्या दोषाचे परिणाम आपल्या घरातल्यांना सगळ्यांनाच भोगावे लागतात. त्यामुळं तुम्ही बसना ब देवपूजा करताना बसायला एक आसन घ्या. तर त्यानंतर आपण काय करतो, देवपूजा करताना जे आपण पाणी असतं तर कोण कोण आता आंघोळ कशी घालतं बघा देवांना. सगळे देव घरातले आपण एकत्र करतो, एका एक मोठी परात घेतो, एक कटोरी घेतो किंवा त्याच्यात आपण सगळे देव आपण घेत असतो आणि त्याच्यावर तांब्याने पाणी घालत असतो. तर तसं न करता हा सगळ्यात मोठा दोष आहे बघा. तसं तर अजिबातच आपण देवपूजा करायची नाही. तर आपण काय करायचं आहे, सगळे देव तुम्ही घेऊ शकता, स्वच्छ त्यांना घासून घ्या, स्वच्छ करा आणि नंतर तुम्ही एका हातामध्ये म्हणजे उजव्या हातामध्ये तुम्ही मूर्ती घ्यायची आहे आणि डाव्या हातामध्ये पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि मग ती तुम्ही मूर्ती स्वच्छ करू शकता. त्यांना तशी तुम्ही आंघोळ घालायची आहे. डाव्या हातामध्ये मूर्ती घ्यायची नाही आणि उजव्या हाताने पाणी घालायचं नाही. आपण हा ही अशी अशी आंघोळ घालायची नाही देवांना. आपण ही मूर्ती ही उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि डाव्या हातामध्ये तांब्या घ्यायचा आहे आपल्याला आणि ती पाणी आपण मूर्तीवर ओतायचं आहे. तर तशी देव देवांना आपण आंघोळ घाला. आता त्यानंतर आपण ही जी काही देवपूजा केलेली, देवांना जे आंघोळ घातलेलं पाणी आहे ती काय करतो आपण तुळशीला घालतो. बऱ्याच घरामध्ये बऱ्याच भागामध्ये असं केलं जातं, तसं अजिब अजिबात आपल्याला करायचं नाही. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, स्वतंत्र देवी आहे. माता पार्वतीचं रूप हे तुळशी मातेला आहे, तुळशी मातेचं रूप हे माता पार्वतीचं आहे. त्यामुळे तुम्ही तसं न करता तुम्ही सगळे देव धुतलेलं पाणी तुळशीला घालता, त्यामुळे तर तुम्हाला दोष लागू शकतो. न कळत कळत न आपल्या नकळत तो दोष लागू शकतो आपल्याला आणि त्याचाच परिणाम आपल्या घरातल्यांना सगळ्यांनाच होत असतो आणि ते कळून येत नाही की ही चूक आपण केली त्यामुळे हे असं होतंय. त्यामुळे तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आपल्याला देवपूजा करताना जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे ते आपण तुळशीला घालायचं नाही, ते तुम्ही एखाद्या दुसऱ्या झाडाला घालू शकता. तुम्ही ते एखाद्या झाडाला घालायचं आहे, दुसऱ्या पण तुळशीला घालायचं नाही. तर देवपूजा केलेलं हे जे पाणी आहे ते आपण एखाद्या झाडाला घालायचं आहे. तर जर आपल्याकडं झाड नसेल, एखाद्या कुंडी वगैरे नसेल तर आपण हे, हे पाणी रस्त्यावर तर ओतायचं नाही, बेसिनमध्ये ओतायचं नाही आपल्याला, एखाद्याच्या पायाखाली हे पाणी येईल असं ओतायचं नाही. तर आपल्याला हे एखाद्या झाडाच्या बुंद्याच्या बुंद्यालाच ओतायचं आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही थोडंसं खाली या आणि मग ते एखाद्या झाडाला ओता. तसं केल्यामुळे तुमचा दोष कमी होईल. आणि कारण हे बघा, आपण देव धुतलेलं पाणी हे तीर्थ म्हणून घेत असतो, तर त्यामुळे आपण हे पाणी, ह्या पाण्याचं खूप महत्त्व आहे. तर तुम्ही देव धुतलेलं पाणी हे असंच इकडे तिकडे कुठेही तुळशीला किंवा रस्त्यावर फेकून द्यायचं नाही. हे तुम्ही झाडाला घाला, थोडं थोडं करून हे सगळ्या झाडांना घाला तुम्ही. आता देवपूजा करताना आपण फुलं घालत असतो देवांना. तर देवपूजा करताना आपण आपल्या न कळत हातातून एखादं फूल पडतं तर ते आपण काय करतो, उचलतो आणि देवाला घालतो. तर तसं आपल्याला अजिबात करायचं नाही. पडलेलं फूल आणि आपण काय करतो बघा, एका म्हणजे आता आपण झाडांना फुलं लागलेली असतात, खेड्यातनी तर लावलेलीच असतात, ते काढायला जातात, ते मग पडतं हातात आपल्याला काढता काढता तोडता तोडता ते पड पडतं. मग आपण काय करतो, ते उचलतो आणि घरी घेऊन येतो आणि तेच फुल आपण देवांना घालतो. तर तसं आपल्याला करायचं नाही. किंवा जर तुम्ही विकत फुलं आणत असाल तर ती जमिनीला ठेवलेली असतात बघा, जमिनीवर अशी ठेवलेली असतात, तर आपल्याला तशी सुद्धा फुलं घ्यायची नाहीत. जमिनीचा संपर्क त्या फुलांना झालेला असतो, त्यामुळे ती फुलं आपल्याला घ्यायची नाहीत. त्या फुलांवर धूळ बसलेली असते, बाहेरची जी बाहेरची जी ऊर्जा असते ती सगळी निगेटिव्हिटी त्या फुलांवर बसलेली असते आणि तीच आपण ती फुलं देवाला घालत असतो. तसं न करता आपण जर आपल्या हातून ते फुल पडलं तर ते आपण बाजूला ठेवून द्यायचं आणि देवांना ही चांगलीच फुलं घालायची आहेत. तर हे असे काही नियम होते जे पाणी तुम्ही देवांना जे आंघोळीचे, तर हे असे काही नियम होते जे तुम्ही देवपूजा करताना करू शकता आणि दोष आपले कमी करू शकता. अजून भरपूर नियम आहेत ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.